भिवंडी तालुक्यातील आदर्श ग्रामपंचायत म्हणून वडपे ग्रामपंचायत येथे नुकताच स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून सरपंच प्रेमनाथ वडोलकर यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण कार्यक्रम पार पडले. यावेळी सर्व ग्रामपंचायतीचे कमिटी सदस्य, आजी माजी सरपंच, उपसरपंच व ग्रामस्थ, त्यासोबतच शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित शालेय विद्यार्थ्यांनी प्रभात फेरी काढत संपूर्ण हा स्वातंत्र्य दिनाचा ध्वजारोहणचा सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न केला. यावेळी उपस्थितांनी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देखील व्यक्त केल्या आहेत.
आज 15 ऑगस्ट, आपल्या भारत देशाचा स्वातंत्र्य दिवस. अशा या आपल्या भारत देशाच्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्व ग्रामस्थांना तसेच आपल्या भारतातील देशबांधवांना सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच उद्या असणाऱ्या गोकुलाष्टमीच्या सर्व नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
उपस्थित आपल्या गावचे सन्माननीय सरपंच साहेब, उपसरपंच, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, तसेच आपल्या गावचे सन्माननीय पोलीस पाटील, आमची शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सर्व सदस्य, तसेच गावातील अंगणवाडी कार्यकर्ती, सर्व कार्यकर्त्या, त्यांचे मदतनीस, आशाताई वर्कर, त्याच्यानंतर कार्यक्रमासाठी उपस्थित पत्रकार बंधू, तसेच गावातील सर्व क्रीडा मंडळांचे अध्यक्ष, सदस्य, तसेच महिला मंडळांचे अध्यक्ष आणि त्यांचे सर्व सदस्य, तसेच सर्व गावातील माजी विद्यार्थी आणि या गावावर आणि आपल्या शाळेवर प्रेम करणारे सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी, आजच्या या स्वातंत्र्य दिनाच्या सोहळ्यासाठी इथे आपण ध्वजारोहणाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहोत. सर्वप्रथम आजच्या या शुभदिनी आपल्या सर्वांचं मी ग्रामपंचायत वडपे आणि जिल्हा परिषद शाळा वडपे यांच्या वतीने शब्दसुमनाने स्वागत करतो आणि कार्यक्रमास सुरुवात करतो. कवायत संचलनासाठी तयार आहोत. संविधानाचा कार्यक्रम. वंदे, वंदे. स्वातंत्र्य दिनाचा. सर्वांनी पुन्हा एकदा आपण आता संविधानाचं प्रास्ताविकाचं वाचन करणार आहोत. आपल्या समोर मॅडम वाचन करतील, आपण त्यांच्या मागे मागे म्हणायचं.
हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत
आणि अधिनियमित करून आता सर्व विद्यार्थ्यांनी विश्राममध्ये यायचे. विश्राम. आता आपण पुढील आपल्या दिशेने तोंड करायचं आणि तिकडे रांगेत राहायचं.
करायचं आहे. आमच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्ष आहेत बाबिकाताई यांना विनंती करतो की आपण पुढे यायचे. कविताताई सोंगाळ, तुम्ही या. कविताताई. कृपया विद्यार्थ्यांनी आपापसात बोलू नका, बोलू नका. ध्वजस्तंभास पुष्पहार आपल्या गावचे माजी सरपंच सन्माननीय श्री अनंतजी पाटील यांना विनंती करतो.
Samsam.
एक साथ जय सलामी दे. एक साथ शुरू करेंगे, शुरू कर.
ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी आमची, महावंदनीय प्राणप्रिय ही my Marathi आमची. ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी आमची, महावंदनीय प्राणप्रिय ही my Marathi आमची. हा आमुचा आहे बाणा, ही आमची आहे गोडी, अस्मानी झळके थोर पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी आमची, महावंदनीय प्राणप्रिय ही my.
अमुची.
आओ बच्चों, तुम्हें दिखाएं झांकी हिंदुस्तान की. इस मिट्टी के ये धरती है बलिदान की. करो, ये धरती है बलिदान की.
आ जाएंगे. फूल क्या चीज है, तेरे कदमों पे हम भेंट अपने सरों की चढ़ा जाएंगे.
शांति का, उन्नति का, प्यार का चमन.
रुको.